रोजचा टिफिन मुलांचा म्हणजे एक प्रश्नच. आज बघा मी काय केलं, चपातीचं पीठ मळलेलं होतं, दोन छोटे छोटे उंडे घेतले, त्याला तेल आणि पीठ लावून एकामेकावर हे उंडे ठेवून दोन चपात्या एकाच वेळी लाटून घेतल्या. त्यानंतर ह्या चपात्या अगदी मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायच्यात. उलटपालट केल्या की लगेचच या चपात्यांच्या दोन चपात्या तयार होतात. अर्धवट काढून घेतल्या. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा चांगला परतून घेतला. त्यानंतर घरामध्ये होत्या नव्हत्या तेवढ्या भाज्या यामध्ये बारीक चॉप करून घातल्या. टोमॅटो सॉस आणि कोथिंबीर घातली. भाज्यांमध्ये क्रंच तसाच राहिला पाहिजे, त्यासाठी मोठ्या आचेवरच एक दोन मिनिटं परतून घ्यायच्या. त्यानंतर अशी फिलिंग ही तयार केली. तयार केलेल्या चपात्यांमध्ये भरायची, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घड्या घालायच्या. इथे मी गव्हाचं पीठ आणि पाण्याची एक स्लरी तयार केली आणि त्यानेच हे पॅटीस चिकटवून घेतले. त्यानंतर अगदी कमी तेलामध्ये हे शॅलो फ्राय करून घ्यायचे. मस्त मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी अशी रेसिपी तयार झाली. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.